नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, Paytm मार्फत या ठिकाणी बंपर अशा वॅकन्सीज निघालेल्या आहे. मित्रांनो, जर तुमची 10वी झालेली आहे, 12वी झालेली आहे, पदवी झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. विशेष म्हणजे कोणती परीक्षा नसणार आहे, परीक्षा शुल्क नसणार आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातच जॉब पाहिजे आहे, मराठीतच जॉब करायची इच्छा आहे तर मित्रांनो ही जॉब म्हणजे तुमच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. पगार देखील तुम्हाला या ठिकाणी जबरदस्त दिला जाणार आहे, 60,000 रुपये प्रति महिना आणि या व्यतिरिक्त बाकी कंपनीचे सारे अलाउन्सेस देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा किती असणार आहे, सर्व डिटेलमध्ये आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Paytm मार्फत या ठिकाणी जबरदस्त अशी वॅकन्सी निघालेली आहे. मित्रांनो, फील्ड सेल्स सुपर हिरोज या पदासाठी हे वॅकन्सी आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेला आहे. जर मित्रांनो तुमची 10वी, 12वी किंवा पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. विशेष म्हणजे कोणती परीक्षा नसणार आहे, परीक्षा शुल्क नसणार आहे. तुमचं वय जर 18 वर्ष असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पगार देखील तुम्हाला या ठिकाणी जबरदस्त दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला बाकी कंपनीतून अलाउन्सेस देखील दिले जाणार आहे. ऑल ओव्हर इंडिया हा जॉब असणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्रातच जॉब पाहिजे, तुमच्या जिल्ह्यातच जॉब पाहिजे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. ऑलरेडी ऍप्लिकेशन सुरू झालेलं आहे. लवकरात लवकर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यामध्ये तुमची फक्त इंटरव्ह्यू मार्फत या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. ऑल ओव्हर इंडियामधून असाल तुम्ही, मेल असाल, फिमेल असाल, फ्रेशर असाल, एक्सपिरियन्स असाल, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. आणि अप्लाय करण्यासाठी मित्रांनो हे जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला www.paytm.com या संकेतस्थळावरती जायचं आहे आणि या संकेतस्थळाची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकता. Paytm मार्फत या बंपर अशा वॅकन्सीज निघालेल्या आहे, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला अप्लाय करायचं आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये हे जॉबचं लोकेशन असणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला महाराष्ट्रातच जॉब पाहिजे आहे, मराठीतूनच तुम्हाला जॉब करायचा आहे तर मित्रांनो तुमच्यासाठी वॅकन्सी एक चांगली संधी असणार आहे आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला अप्लाय करायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता, we are hiring a pan India opportunity for field sale super heroes. Field sales super heroes हे पदासाठी या वॅकन्सी असणार आहे मित्रांनो आणि कंपनीच्या पेरोलनुसार तुम्हाला या ठिकाणी पगार देखील दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे इन्सेंटिव्ह असेल, कंपनीचे अलाउन्सेस असेल, ते सर्व तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. मात्र यासाठी मित्रांनो तुमची 10वी, 12वी किंवा पदवी असणं आवश्यक असणार आहे. तुमच्याकडे गुड कम्युनिकेशन स्किल असलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला कस्टमरला पटवून देता आलं पाहिजे. मराठीमध्ये तुमचं कम्युनिकेशन स्किल चांगलं असेल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे आणि स्वतःचा एक अँड्रॉइड स्मार्टफोन तुमच्याकडे असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, या बेसिक गोष्टी असणं आवश्यक असणार आहे. या असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. यामध्ये तुम्ही ते बघू शकता, करंट ओपनिंग मध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी QR sales आणि EDC sales या दोन पदांसाठी या वॅकन्सी असणार आहेत. यापैकी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणताही सिलेक्ट करू शकता. जसं मी QR sales select केला. यामध्ये नंतर तुम्हाला तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे महाराष्ट्र. तर महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता वेगवेगळ्या लोकेशनवरती तुम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड केली जाणार आहे. यामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, औरंगाबाद, सोलापूर, अहमदनगर, कोल्हापूर, अकोला, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. मित्रांनो, खूप चांगली पोस्ट आहे. पगार देखील या ठिकाणी तुम्हाला जबरदस्त दिला जाणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, खाली गेल्यावर तुम्ही जॉबचं डिस्क्रिप्शन बघू शकता. जॉईन केल्यानंतर तुम्हाला QR code असेल, साऊंड बॉक्स असेल, स्वाईप मशीन असेल, याचा सेल करायचा. त्यासाठी कस्टमर बरोबर तुम्हाला हे पटवून द्यायचं आहे. तुमचं कम्युनिकेशन स्किल चांगलं असणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला तुमच्याकडे एक स्वतःचा मोबाईल असणं गरजेचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, 60,000 रुपयापर्यंत तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. आणि अर्थातच मित्रांनो, यासाठी तुम्हाला कंपनीकडून ट्रेनिंग देखील प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. 60,000 रुपये पगाराव्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी कंपनीकडून इन्सेंटिव्ह मिळणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस असेल, जसं मोबाईल अलाउन्स असेल, एज्युकेशन अलाउन्स असेल, त्यानंतर एज्युकेशन स्पॉन्सरशिप असेल, त्यानंतर वेगवेगळे एन्हान्समेंट प्रोग्राम तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही सर्व या ठिकाणी बघू शकता, हे सर्व बेनिफिट तुम्हाला कंपनीकडून प्रोव्हाइड केले जाणार आहे. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्यासाठी मित्रांनो, click here to apply now या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा हा जो कोड दिलेला आहे या कोडला देखील तुम्ही स्कॅन करू शकता. Click here to apply now या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर मित्रांनो अशा पद्धतीचे एक इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये हा जो गुगल फॉर्म आहे हा तुम्हाला भरून द्यायचा आहे आणि तो सबमिट करायचा आहे. यामध्ये तुमचा ईमेल ऍड्रेस असेल, त्यानंतर इंटरेस्टेड इन तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी इंटरेस्ट आहे, EDC और पॉस सेलसाठी इंटरेस्टेड असाल तर तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे. QR और साऊंड बॉक्स सेलसाठी इंटरेस्ट असाल तुम्हाला या ठिकाणी हे सिलेक्ट करायचं आहे. तर तुमच्या इंटरेस्टनुसार तुम्हाला ज्यासाठी तुम्ही इंटरेस्ट आहात ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा mobile number, alternate mobile number असेल तर तो देखील तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करायचा आहे. डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकायची आहे, म्हणजे तुमची जन्मतारीख. त्यानंतर तुमचा मेल फिमेल सिलेक्ट करायचा आहे. हायेस्ट एज्युकेशन 10वी असाल, 12वी असाल, पदवी असाल किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असाल त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. कोणत्या स्टेटसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे ते स्टेट या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि कोणती सिटी तुम्हाला पाहिजे आहे तर तुमचं डिस्ट्रिक्ट जे आहे नियर बाय त्या डिस्ट्रिक्ट तुम्हाला ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तर त्या पद्धतीने तुम्हाला ठिकाणी जॉबचं लोकेशन मिळणार आहे आणि नंतर सबमिट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, सबमिट केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचे इंटरफेस ओपन होणार आहे. Your response has been recorded, म्हणजे तुमचा आता फॉर्म सबमिट झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, कंपनीकडून तुम्हाला कॉल करण्यात येईल. शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुमचा जे डिटेल्स तुम्ही जे भरलेला आहे, तो जो फॉर्म भरलेला आहे तो शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला कंपनीकडून मुलाखतीसाठी बोलावण्यात येईल आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जॉब मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.